गुड इव्हनिंग मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला ना सुकी भेळ दाखवणार आहे मैत्रिणींनो. तर ह्या दिवसात मैत्रिणींनो जेवण जात नाही, पुन्हा चार पाच वाजता मुलं काही पण खायला मागतात मैत्रिणींनो. मग बाहेरून आणायला उन्हात आपल्याला जाऊ वाटत नाही, त्यासाठी घरच्या घरात घरच्या घरी आपण ह्याच्यातून आपण सुकी भेळ बनवू बनवू मैत्रिणींनो. त्यासाठी लागणारे मुरमुरे लागणारे, पुन्हा फरसाण घेतला, इकडं मटकी घेतली, एक टमाटर घेतलं मोठं, एक दोन छोटे कांदे आणि कोथिंबीर घेतली. चला तर मग, आणि आपल्याला लागणार आहे तिखट, मीठ, हळद आणि थोडं तेल लागणार आहे आपल्याला. मैत्रिणी आधी काय करायचं, चिल्ली पावडर एक चमचा. तुमचे मुलं जर लहान असतील तर मैत्रिणींनो कमी टाका. मीठ घालायचे आपल्याला दीड चमचा, हळद एक चमचा, छोटा चमचा आहे बरं का मैत्रिणींनो. हे तिखट थोडं लागतंच आहे आमच्या, जरा तिखटच खाते. आता ह्याच्यात थोडं तेल घालायचं मैत्रिणींनो, एक चमचा तेल घालायचं. आणि आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. पण जरा जास्त चांगलं वाटतंय म्हणजे मोठ्या माणसांसाठी, पण लहान मुलांना तुम्ही ना नुसती हळदच टाका आणि हळद आणि मीठ आणि थोडं तिखट. आता ह्याच्यामध्ये मैत्रिणींनो आपल्याला ना हे टाकायचंय, काय फरसाण घालायचं आहे थोडा वरी टाकायला, ना कांदा घालायचा आहे, कच्चा कांदा घ्यायचा मैत्रिणींनो, टमाटर घालायचं, थोडी मटकी घालायची, थोडी कोथिंबीर घालायची आणि आता चांगलं हलवून घ्यायचं. चला तर मैत्रिणींनो मग तयार आहे आपली भेल, कोरडी भेळ. याला प्लेटिंग करूत आपण. थोडी ह्याच्यावर थोडा फरसाण घालायचा.
थोडी मटकी घालायची, थोडं टमाटर घालायचं, थोडा कांदा घालायचा. चला तर मग मैत्रिणींनो, आपल्या आपल्या मुलांना अशी मटकी ब हे भेळ, कोरडी भेळ बनवून द्या मैत्रिणींनो. आणि तुम्ही पण अशी बनवून खा. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघा आणखीन एकदा ह्याच्यात तुम्ही ना चिंचेचं पाणीसुद्धा करून घालू शकतात, पण आमच्याकडं अशीच आवडती.